तर मित्रांनो, ही अंडी आहेत ना बॉईल करून तव्यावरती फ्राय करून घेतले आहेत. बघा, हे फ्राय होत आहेत आणि ही ऑलरेडी फ्राय करून घेतली आहेत. आता इथपर्यंत आपल्याला समजलं. आता याच्या पुढे कसं कर कशी बनवतो बिर्याणी ते आपण बघूया, अंडा बिर्याणी. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं संध्याकाळचं स्वागत आहे. मित्रांनो, जवळजवळ रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि आजचा जो डिनर आहे हा भिक्याचा प्लॅन आहे अंडा बिर्याणी बनवायचं. त्यासाठी अंडी वगैरे आणलेली आहे. आता अंडा बिर्याणी भिक्याच्या पद्धती भिक्या आपल्या पद्धतीने कसे बनवतो ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, ही अंडी आहेत ना बॉईल करून तव्यावरती फ्राय करून घेतले आहेत. बघा, हे फ्राय होत आहेत आणि ही ऑलरेडी फ्राय करून घेतली आहे. आता इथपर्यंत आपल्याला समजलं. आता याच्या पुढे कसं कर कशी बनवतो बिर्याणी ते आपण बघूया, अंडा बिर्याणी. तर मित्रांनो, अंडा बिर्याणीसाठी भिक्याने अर्धा किलो कांदा बारीक कापलेला आहे आणि टोमॅटो पण भरपूर आहे. तर कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी बारीक कापून घेतला आहे. तर मित्रांनो, आता अंडा बिर्याणी बनवायला सुरुवात केली आहे भिक्याने. तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने तो बनवतो ते. तेल मस्तपैकी गरम झालं, कढीपत्ता वगैरे सगळं टाकून घेतलं आहे. बघा, थोडा लालसर झाला पाहिजे. आता कांदा टाकून घेतो. कांदा पुष्कळ आहे, टोमॅटो पण तेवढाच आहे. तर बघा मित्रांनो, दुसरा अंडा बिर्याणी कशा पद्धतीने बनवतो, त्याचे बनवण्याची जी प्रोसेस आहे ती बघा तुम्ही. तर मित्रांनो, फॅन खाली भात ठेवला आहे बघा आणि आता तो फिरवून घेतोय आम्ही. थोडा फळफळीत झाला पाहिजे यासाठी सर्व करतोय आम्ही हे सगळं, कारण हा गावठी तांदूळ आहे, बिर्याणीचा तांदूळ नाही आहे, पण आम्ही गावठी तांदळामध्येच बिर्याणी बनवतोय. तर मित्रांनो, लाल मसाला टाकून घेतला आहे बिर्याणी, तिखट आणि थोडा कलरिंगवाला असे दोन मसाले पण टाकले. गरम मसाला टाकतोय बघा.
हळद टाकून घेऊया, अंडा मसाला बघा भिक्या काय काय टाकतोय ते बघा तुम्ही. अंडा मसाला वगैरे टाकले, लाल मसाला टाकले, हळद टाकले, हां हे धना पावडर टाकून घेतोय बघा. आणि आता हा चिकन मसाला आहे ना, हां सॉरी चिकन बिर्याणी मसाला. किती प्रकारचे मसाले टाकले आहेत बघा भिक्याने. आणि ह्याच्यामध्ये ना आता अंडा बिर्याणीमध्ये थोडंसं म्हणजे ग्रेव्ही जी आहे ही ग्रेव्ही चिकन मसाला ग्रेव्ही टाकतोय आम्ही. तर सगळं ढवळून घेतलं आहे बघा मस्तपैकी परतून कांद्यामध्ये. आता तेल टाकतोय, परत परतून घ्यायचं. तर मित्रांनो हे जे सगळं आम्ही करतोय ना ते आम्ही आमच्या गावच्या घरामध्ये करतोय, त्यामुळे थोडासा लाईटचा इश्यू आहे, जेवढं पाहिजे तेवढं क्लॅरिटी दिसत नाही आपल्याला. तर मित्रांनो ग्रेव्ही तयार झाली आहे बघा. आता याच्यानंतर अंडी टाकणार याच्यामध्ये. तर मित्रांनो ग्रेव्ही झाली आहे रेडी. आता आम्ही अंडी टाकून घेतो याच्यामध्ये. हे बघा, हे अंडे आहेत, अंडे मस्त आतमध्ये एक एक करून सोडतोय भिग्या.
तर सगळी अंडी आतमध्ये टाकली आम्ही ग्रेव्हीमध्ये. तर मित्रांनो फक्त दहा मिनटं आता ठेवायचं आपण गॅसवरती, नंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर मित्रांनो मी गावाला आलो ना की माझी जेवणाची सोय पूर्णपणे म्हणजे आमच्या घरात आम्ही बनवतो सगळं, भिक्या मला करून देतो जेवण. मला फक्त काही करायची गरज नाही, सगळं भिक्या बनवून देतो, फक्त आपण सामान आणून देतो भिक्याला. तर मित्रांनो हा बघा, पहिलं टोपातला आम्ही राईस साईडला केला आहे ताटामध्ये, हा खाली थोडा राईस ठेवला आहे. आता याच्यावरती अंडी लावून घेतो आम्ही. हे बघा, हां, अंड्यांचा थर लावून घ्यायचा.
ठरलं.
तर मित्रांनो हे बघा, अंड्याचा एक थर लागला. आता याच्यावरती परत राईस टाकून घेतो. एकदम घमघमाट सुटला आहे अंड्याचा. म्हणजे काय, आज भिक्या पण आडवा हात करणार, बाळू पण आडवा हात करणार आणि मी डबल आडवा हात करणार. याच्यावरती अजून एक राईस थर लागेल ना. ओके, आता एक थर लागून त्याच्यावरती परत एक राईसचा थर लागला. आता राईसच्या थरावरती परत अंडी टाकणार आम्ही. हे बघा. म्हणजे भिक्या कसं बनवतो ते तुम्हाला मी दाखवतोय, त्याची पद्धत अंडा बिर्याणी बनवायची. तर मित्रांनो अंड्याबरोबर कोशिंबीर पण तयार केली बाळूने. तर मित्रांनो अंडा बिर्याणी तयार झाली. आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय. आता प्रत्येकजण घेतोय आपापल्या अंडा बिर्याणी. घ्या, घे घ्या.
आपल्या बाबा अंडी पण.
तर मित्रांनो मी घेतलं आहे, जेवायला सुरुवात करतो अंडा बिर्याणी खायला. कशी झाली ती तुम्हाला सांगतो मी.
मी तयार घेता.
आता आमचा एक्सपर्ट आहे भिक्या, भिक्याने बनवलेली आहे.
मस्त आणि एक नंबर झाली टेस्ट, एकदम जबरदस्त झाली. जशी काल चिकन राईसला टेस्ट होती ना त्याच पद्धतीने.